त्यामुळे चार लिहून घेऊयात. आठमधून दोन गेले सहा लिहून घेऊयात. पाचमधून नऊ जात नाहीत, नऊमधून पाच घालवूयात चार, चारच्या डोक्यावरती चिन्ह देऊयात. चारमधून आठ जात नाहीत, आठामधून चार गेले चार, या चारच्या वरती सुद्धा आपल्याला खूण करायचे. सहामधून नऊ जात नाहीत, परंतु नवातून सहा घालवा, किती येणार तीन, आणि तीनच्या डोक्यावरती चिन्ह द्या. आता पहा हे चार आहे तसंच लिहायचं आहे, इथे साठ होतील, साठमधून चार गेला, साठमधून चार गेल्यानंतर छप्पन येईल, छप्पन्न, त्यानंतर चार डोक्यावरती डॅश आणि तीन त्याच्या डोक्यावरती सुद्धा डॅश हे चिन्ह द्या. आता पहा पंचेचाळीस आहे तसे लिहायचे तुम्हाला. आता साठमधून चार घालवा तर किती येणार आहेत त्या ठिकाणी छप्पनच येणार आहेत आणि त्यानंतर तीन डॅश. आता काय करायचं आहे तर पंचेचाळीस हे पाच हा अंक तसाच लिहा. आता साठमधून तीन घालवा तर किती येणार आहेत सत्तावन्न, किती येणार आहेत सत्तावन्न. तर वजाबाकी किती आली पंचेचाळीस हजार पाचशे सत्तावन्न. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणतेही कितीही अंकी वजाबाकी हातचा न घेता सेकंदामध्ये करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.